छोटे व्यवसाय म्हणजे कमी भांडवल, मर्यादित कामगार, स्थानिक स्तरावर चालणारा आणि सामान्यतः लहान प्रमाणावर उत्पादन किंवा सेवा पुरवणारा व्यवसाय. हे व्यवसाय बहुतांश वेळा स्वतः मालक किंवा कुटुंबाच्या साहाय्याने चालवले जातात. छोटे व्यवसायांचे प्रकार. किराणा दुकान. आपल्या गावामध्ये म्हणजे स्थानिक पातळीवर वस्तू विक्री करणारे दुकान. शिलाई व फॅशन डिझाईन. घरून चालवता येणारा व्यवसाय. फूड स्टॉल किंवा टिफिन सेवा. स्वयंपाक कौशल्य असलेल्या व्यक्तींसाठी उत्तम असा हा व्यवसाय आहे. फळभाजी विक्री. शेतकरी किंवा थेट ग्राहकांशी व्यवहार करू शकता. ऑनलाईन व्यवसाय, जसे की हस्तकला वस्तू, घरगुती उत्पादने इत्यादी विकणे. सायकल किंवा दुचाकी रिपेरिंग. आपल्या गावामध्ये म्हणजेच स्थानिक गरज असलेला व्यवसाय आहे. शैक्षणिक क्लासेस, ट्युशन. विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन त्यांच्याकडून आपण मंथली फीज चार्ज करू शकतो. छोटे व्यवसायांचे फायदे. कमी गुंतवणुकीत सुरू करता येतात. स्वतःच्या वेळेनुसार व्यवस्थापन केले जाते. स्थानिक बाजारपेठेवर लक्ष केंद्रित करता येते. उत्पन्नाचा एक चांगला स्रोत तयार होऊ शकतो. काही महत्त्वाचे मुद्दे. व्यवसाय सुरू करण्याआधी योग्य नियोजन करा. मार्केटची गरज आणि स्पर्धा स समजून घ्या. थोड्या प्रमाणात पण सातत्याने फायदा मिळवणे हे लक्ष ठेवा. वेळोवेळी ग्राहकांचा फीडबॅक घ्या आणि सेवा सुधारत राहा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Kamachya gosti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.